नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे सराव प्रश्नसंच घेऊन आलोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे आणि व्हिडिओला व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. यामध्ये बघा चौदा सोळा प्रश्न असणार आहेत. सोळापैकी काय चार पाच जे आहेत बघा महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न असणार आहेत आणि बाकीचे जे आहेत ते सर्व जी केचे प्रश्न असणार आहेत. पहिलाच प्रश्न आहे बघा, भारतीय निवडणूक आयोगाने राष्ट्रीय दिव्यांग आयकॉन म्हणून कोणाची निवड केली? प्रश्न I am P आहे, तर पर्याय क शीतल देवी हे योग्य उत्तर असणार आहे. तर भारतीय निवडणूक आयोगाने, आता भारतीय निवडणूक आयोगाचे सॉरी भारतीय निवडणूक मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहे? तर राजीव कुमार. राजीव कुमार हे बघा सध्याचे भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. आणि भारतीय निवडणूक आयोगाने राष्ट्रीय दिव्यांग आयकॉन म्हणून कोणाची निवड केली होती? तर शीतल देवी यांची निवड केली होती. आता ह्या कोण आहेत? तर बघा या जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशातील बघा पॅरा ॲथलीट आहेत. कोण तर पॅरा ॲथलीट आहेत. प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोठील कोणत्या ठिकाणच्या आहेत? तर जम्मू काश्मीर. काय आहेत? तर पॅरा ॲथलीट आहेत. त्यानंतर ही जी काही शीतल देवी आहे, तर शीतल देवी यांना बघा दोन हजार तेवीसचा जो काही अर्जुन पुरस्कार आहे तर तो प्राप्त देखील झाला आहे. दोन हजार तेवीसचा अर्जुन पुरस्कार. त्यानंतर पुढचा दुसरा प्रश्न आहे, चर्चेत असणारी ऑल आईज ऑन रफाह ही मोहीम कोणत्या घटनेशी संबंधित होती? नुकतंच मागच्या दो एक दोन महिन्यापूर्वी बघा ऑल आईज ऑन रफाह ही मोहीम दोन हजार चोवीसमध्ये खूप चर्चेत होती. व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, ट्विटर या ज्या काही सोशल मीडियाचे माध्यम आहेत बघा, या सर्व सोशल मीडियाच्या माध्यमावर ऑल आईज ऑन रफाह ही मोहीम खूप चर्चेत होती. आता ही मोहीम कोणत्या घटनेशी संबंधित आहे असा प्रश्न विचारण्यात आला आहे. तर बघा पर्याय ब इस्रायल व हमास जे काही युद्ध आहे तर यांच्याशी ती संबंधित होती. आता इस्रायलने बघा गाझा गाझा जे काही शहर आहे त्यावर हल्ले केल्यानंतर हमासमधील बघा रफाह हे शहर आहे, हमासमधील रफाह हे शहर आहे, या शहरावर इस्रायलने हल्ले केले. गाझानंतर रफाह या शहरावर हल्ले केले आणि या हल्ल्यानंतर त्याचा निषेध करण्यासाठी भारतात आणि ऑस्ट्रेलियामध्ये भारतात आणि ऑस्ट्रेलियामध्ये ऑल आईज ऑन रफाह ही मोहीम सुरू झाली.
हे जे काही रफा शहर आहे यावर इस्रायलने हल्ले केले होते, त्यासाठी ही मोहीम सुरू करण्यात आली होती. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, भारत नौदलासाठी कोणत्या देशाकडून सव्वीस राफेल यम विमान खरेदी करणार आहे? प्रश्न I am P आहे, तर पर्याय ब फ्रान्स. भारत नौदलासाठी फ्रान्स या देशाकडून सव्वीस राफेल यम विमान हे खरेदी करणार आहे. आता फ्रान्स फ्रान्स बाबतच्या काही महत्त्वाच्या तीन चार ज्या चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते आपण घेऊया. आता फ्रान्सचे पंतप्रधान कोण आहेत? तर गॅब्रियल अटल. गॅब्रियल अटल हे फ्रान्सचे सर्वात तरुण आणि पहिले समलिंगी पंतप्रधान आहेत. सर्वात तरुण आणि पहिले समलिंगी पंतप्रधान. आता फ्रान्सचे राष्ट्रपती कोण आहेत? तर इमॅन्युएल मॅक्रॉन. आता इमॅन्युएल मॅक्रॉन आता इमॅन्युएल मॅक्रॉन हे बघा जे काही भारतामध्ये पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन पार पडला, पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन हा पार पडला, तर त्यावेळी प्रमुख अतिथी किंवा प्रमुख पाहुणे म्हणून इमॅन्युएल मॅक्रॉन हे उपस्थित होते. कोणत्या देशाचे राष्ट्रपती आहेत? तर फ्रान्स या देशाचे. त्यानंतर बघा U P I U P I स्वीकारणारा पहिला युरोपियन देश जर विचारला तर त्याचं उत्तर देखील असणार आहे फ्रान्स. त्यानंतरचा पुढचा चौथा प्रश्न आहे, दक्षिण भारताची गंगा असे खालीलपैकी कोणत्या नदीला म्हटले जाते? तर पर्याय ड गोदावरी नदीला. गोदावरी नदीला बघा दक्षिण भारताची गंगा असे म्हटले जाते. आता गोदावरी लांबीची सॉरी गोदावरी नदीची लांबी जवळपास किती आहे? तर बघा एक हजार चारशे पन्नास, एक हजार चारशे पन्नास एवढी त्याची लांबी आहे. उगम कोणत्या ठिकाणी होतो? तर नाशिकजवळ त्र्यंबकेश्वर या ठिकाणी, नाशिकजवळील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी त्या नदीचा उगम होतो. आता त्यानंतर उगम झाल्यानंतर ती बंगालच्या उपसागराला मिळते. कोठे? तर बंगालच्या उपसागराला. आता महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती असा जर प्रश्न विचारला तर गोदावरी नदी. गोदावरी नदी ही महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे. आता या नदीवर कोणते धरण बांधण्यात आलेले आहे? तर बघा जायकवाडी धरण. जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? तर गोदावरी नदीवर आहे. आता कोणत्या ठिकाणी आहे? तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे. कुठे? तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? हा देखील प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर पर्याय क कोल्हापूर, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे बघा राधानगरी हे धरण. आता कोणत्या नदीवर आहे तर भोगावती नदीवर, भोगावती नदीवर आहे ते भोगावती. कोयना, कोयना नदीवर कोणते धरण आहे तर कोयना धरण आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर सातारा, सातारा जिल्ह्यामध्ये आहे कोयना धरण. आता पुणे, पुणे जिल्ह्यामध्ये कोणते धरण आहे तर खडकवासला, खडकवासला हे धरण आहे पुणे जिल्ह्यामध्ये. कोणत्या नदीवर आहे तर मुठा नदीवर आहे. आता मगाशीच आपण पाहिलं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कोणते धरण आहे तर जायकवाडी धरण. कोणत्या नदीवर आहे तर गोदावरी नदीवर आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, भारताने खालीलपैकी कोणत्या वर्षी I C C T twenty world cup जिंकला होता? तर पर्याय क दोन हजार सात साली. दोन हजार सात साली एम एस धोनी यांच्या नेतृत्वात, एम एस धोनी यांच्या नेतृत्वात भारताने पहिला जो काही पहिली जी काही आवृत्ती आयोजित करण्यात आली होती बघा दोन हजार सात साली, तर पाकिस्तानला हरवून, कोणाला हरवून तर पाकिस्तानला हरवून भारताने दोन हजार सात साली I C C T twenty world cup जिंकला होता. दोन हजार अकरा साली ओ डी आयचा वर्ल्ड कप जिंकला होता, ओ डी आय एक दिवसीय क्रिकेटचा वर्ल्ड कप जिंकला होता दोन हजार अकरा साली, आयोजन केले होते भारतामध्ये. कोणाला हरवून जिंकला होता तर श्रीलंकेला हरवून जिंकला होता. तसेच एकोणीसशे त्र्याऐंशीला देखील जिंकला होता. आणि नुकतंच मागच्या दहा पंधरा दिवस दिवसापूर्वी भारताने दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला. आयोजन कोठे होते तर वेस्ट इंडिज आणि अमेरिका या दोन देशांमध्ये. शेवटचा सामना कोणत्या दोन संघांमध्ये होता तर भारत आणि दक्षिण आफ्रिका. जो काही दुसरा वर्ल्ड कप जिंकला भारताने त्याबद्दल आपण बोलतोय. तर शेवटचा सामना होता भारत आणि दक्षिण आफ्रिका. दक्षिण आफ्रिकेला हरवून भारत हा बघा दोन हजार चोवीस साली दुसऱ्यांदा टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकणारा देश, दुसऱ्यांदा टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला भारताने. पुढचा प्रश्न आहे, अठराशे चौवेचाळीसमध्ये मानव धर्म सभेची स्थापना कोणी केली होती? हा प्रश्न घेण्या अगोदर आपण I C सीचं ज थोडीशी माहिती पाहूया, लक्षात आलेली आहे. तर पहिलीच आवृत्ती होती दोन हजार सात साली. आता I C C I C सीचे अध्यक्ष कोण आहेत तर ग्रेग बार्कले. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे तर दुबई या ठिकाणी.
स्थापना झाली होती पंधरा जून एकोणीसशे नऊ साली. पंधरा जून एकोणीसशे नऊ साली I C सीची स्थापना झाली होती. आता I C C घेतलं तर बी सी सी आय देखील घेऊया. आता बी सी सी आयची स्थापना झाली होती एकोणीसशे अठ्ठावीस साली. सध्याचे अध्यक्ष कोण आहेत तर रॉजर बिनी. मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. आता भारताचे बी सी सी आयचे मुख्य म्हणजेच भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य कोच कोण बनले आहेत? मुख्य कोच तर बनले आहेत बघा गौतम गंभीर. कोणाच्या जागेवर तर राहुल द्रविड यांच्या जागेवर गौतम गंभीर हे भारताचे मुख्य प्रशिक्षक किंवा कोच बनले आहेत. आता पाहूया पुढचा प्रश्न. अठराशे चौवेचाळीसमध्ये मानव धर्म सभेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती किंवा कोणी केली होती? तर पर्याय ड दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी अठराशे चौवेचाळीसमध्ये मानव धर्म सभेची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी वेगळी जोडी ओळखा. अंदमान, अंदमानची राजधानी आहे पोर्ट ब्लेअर. लक्षद्वीपची राजधानी आहे कवरती. लद्दाखची राजधानी आहे लेह कारगिल. गोव्याची राजधानी आहे पणजी. परंतु हे बघा तिन्ही आहेत केंद्रशासित प्रदेश. अंदमान, लक्षद्वीप, लद्दाख हे तिन्ही आहेत काय? केंद्रशासित प्रदेश आणि गोवा हे राज्य आहे. त्यासाठी वेगळी जोडी कुठली तर आपली पर्याय क गोवा पणजी ही वेगळी जोडी असणार आहे. असे प्रश्न कन्फ्यूज करणारे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये पाहायला मिळतात, तरी नीट लक्ष देऊन काळजीपूर्वक उत्तर द्यायचे आहेत. आता काही वेळा तुम्हाला जिल्हा राज्य दिले असतील आणि एक केंद्रशासित प्रदेश दिला असेल. पुढचा नवा प्रश्न आहे, भारताने कोणत्या देशातील चाबहार बंदर दहा वर्षांसाठी भाडेतत्वावर घेतले आहे? तर पर्याय अ इराण. भारताने इराण देशातील चाबहार बंदर, प्रश्न विचारला जाऊ शकतो चाबहार बंदर कोणत्या देशातील आहे? तर बघा इराण या देशातील आहे. आता किती वर्षांसाठी भाडेतत्वावर घेतलेले आहे? तर दहा वर्षांसाठी. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील तालुक्यांची संख्या किती आहे? चौदा. तर महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील तालुक्यांची संख्या आहे चौदा. आता पुणे, पुणेमधील बघा हे जे काही वेल्हे तालुका आहे बघा, वेल्हे तालुका, तर या वेल्हे तालुक्याचे नामकरण करण्यात आले. काय करण्यात आले तर राजगड, राजगड असे वेल्हे तालुक्याचे नामकरण करण्यात आले. आता इथे एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, महाराष्ट्रामध्ये एकूण तालुके किती आहेत? तर महाराष्ट्रामध्ये एकूण तालुके आहेत तीनशे अठ्ठावन्न. जिल्हे किती आहेत तर छत्तीस जिल्हे आहेत. छत्तीस जिल्हे आहेत, तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत. आता सर्वात जास्त तालुके कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत तर यवतमाळ व नांदेड. किती आहेत प्रत्येकी तर सोळा. यवतमाळ व नांदेड या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक तालुके किती आहेत तर सोळा. सर्वात कमी तालुके कोणत्या जिल्ह्यात आहेत तर धुळे. किती आहेत तर चार.
पुढचा प्रश्न अकरावा, फेडरेशन कप दोन हजार चोवीसमध्ये नीरज चोप्राने कोणते पदक जिंकले आहे? तर पर्याय अ सुवर्ण पदक जिंकले आहे फेडरेशन कप दोन हजार चोवीसमध्ये नीरज चोप्राने. पुढचा बारावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता पक्ष राष्ट्रीय पक्ष नाही? अतिशय महत्त्वाचा आहे. तर पर्याय ड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा जो काही पक्ष आहे बघा तो राष्ट्रीय पक्ष नाही. आम आदमी पार्टी राष्ट्रीय पक्ष आहे, भारतीय जनता पार्टी आम राष्ट्रीय पक्ष आहे, बहुजन समाज पक्ष हा देखील राष्ट्रीय पक्ष आहे. कोणता नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. पुढचा तेरावा प्रश्न आहे, उस्ताद बिस्मिल्ला खान हे कोणत्या वाद्याशी संबंधित आहेत? हा देखील अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ते उस्ताद बिस्मिल्ला खान हे कशाशी संबंधित आहे? तर पर्याय ब शहनाई, शहनाई या वाद्याशी संबंधित आहेत. आता सतार या वाद्याशी संबंधित कोण आहेत? तर पंडित रविशंकर. पंडित रविशंकर हे सतार वाद्याशी संबंधित आहेत. आता बासरी, बासरीशी संबंधित कोण आहे? तर हरिप्रसाद चौरसिया हे बासरी या वाद्याशी संबंधित आहेत. तबला, तबला तर तुम्हाला माहिती असेलच, तर झाकीर हुसेन, झाकीर हुसेन हे तबला वाद्याशी संबंधित आहेत. पुढचा चौदा प्रश्न आहे, मानवाच्या हृदयाच्या ठोक्यांच्या आवाजाची तीव्रता किती डेसिबल असते? तर पर्याय ब पंधरा डेसिबल. मानवाच्या हृदयाच्या ठोक्यांच्या आवाजाची तीव्रता ही पंधरा डेसिबल असते. आता इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो, आवाजाची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते? तर डेसिबल. डेसिबल हे आवाजाची तीव्रता मोजण्याचे एकक आहे. पंधरावा प्रश्न विचारला आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? तर पर्याय ड ठाणे. ठाणे हा जिल्हा बघा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा आहे. शेवटची जनगणना कोणत्या वर्षी पार पडली होती? तर दोन हजार अकरा साली पार पडली होती, त्यानंतर पार पडलेली नाही. दर किती वर्षांनी जनगणना होते? तर दहा वर्षांनी होते. आता सर्वात कमी, इथे सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा विचारला आहे, तर सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा कुठला? तर सिंधुदुर्ग. पुढचा सोळावा प्रश्न आहे, खालीलपैकी भारतातील पहिले ए आय शहर कोणते आहे? तर पर्याय अ लखनौ उत्तर प्रदेश हे भारतातील पहिले ए आय शहर आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा जी केचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर केलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.